नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण रोल न करता खमंग खुसखुशीत आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे अळूवडी बनवण्याची. इथे मी अद्रक, लसूण, जिरं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे मिक्सरला एकदम बारीक करून घेऊया आपण थोडंसं पाणी टाकून. बघा एकदम असं बारीक झालेलं आहे. इथे मी एक वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं तीळ घेतलेलं आहे आणि थोडासा अजवाईन घेतलेला आहे इथे आणि हळद, चवीनुसार मीठ आणि थोडीशी चटणी पावडर टाकायची त्याच्यामध्ये, म्हणजे कलर छान येतो. आपण हिरवी मिरची पण वापरलेली आहे आणि थोडंसं इथे मी गरम मसाला पण टाकलेला आहे आणि थोडा हिंग. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि जो आपण वाटण केलं होतं ना ते पण सगळं मिक्स करून घेऊया आपण त्याच्यामध्ये. आणि इथं गुळाचं आणि चिंचेचं पाणी केलेलं होतं ते गाळून घेऊया. तर गुळाचं आणि चिंचेचं पाणी घेतलं ना थोडंसं त्याच्यामध्ये, तर पानाला खाज असेल तर आपल्या घशाला अशी खाज होत नाही, म्हणून थोडंसं गूळ किंवा चिंच त्याच्यामध्ये मिक्स करून टाकायचं पाण्यामध्ये आणि असं मिक्स करून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही करायचं, असं मीडियमच, नाही तर मग पानाला भरवताना काय होतं, जास्त पातळ होतं ते. ते बघा, हे अशी मी पानं आहेत ना बेलण्याने असे लाटून घेतलेले आहेत त्याच्या शिरा, म्हणजे रोल करायला पण व्यवस्थित पडतं. आणि असं आपल्याला आता मी तर रोल करणार नाही आहे, रोल न करताच आज आपण अळूवडी बनवणार आहे. एकदम लेयर्स अशा मस्त दिसायला पण छान वाटतात. बॅचलर मुला मुलींना म्हणजे करायला सोपे पडतात, कोणाला असं रोल करून नाही जमत तर एकदम अशी साधी सोपी पद्धत आहे बनवण्याची. असं पानाला थोडं थोडं बेसन पीठ लावून घ्यायचं, जास्त पण नाही लावायचं. मग एक ह्या बाजूने असं पान लावलं तर दुसऱ्या विरुद्ध बाजूने असं वे वेगळ्या साईडने असं पान लावायचं. हे बघा, आपण तिकडं पहिला शेंडा केला होता, आता आपण इकडे हे केलेलं आहे. आणि असं थोडं थोडं बेसन पीठ लावून घ्यायचं त्याला. आणि एकदम झटपट रेसिपी आहे ही अशी, रोल न करता, आणि लवकर पण होते, जास्त वेळ पण लागत नाही करायला. असं थोडंसं फोल्ड करून पण त्याला पानांना लावून घ्यायचं.
असे छोटे छोटे पानं असेल ते पण असे मध्ये मध्ये टाकून घ्यायचे. मस्त असे रो रोल न करता असे छान होतात. आणि शिजवायला किती दहा ते पंधराच मिनटं लागतात, पण थंड झाल्याच्या नंतरच ते त्याचे काप करायचे, नाही तर काय होतं मग पानाचं तसं लेयर्स आहेत ना ते एकदम असे सुटले जातात तळताना. मग थंड झाल्याच्या नंतरच कधी पण अळूवडी कापायची, असे त्याचे बारीक बारीक पीस करायचे, असं सगळीकडून असं फोल्ड करून घ्यायचे पानं आणि मस्त असा रोल हे बनवायचं, असं गोल बनवायचं त्याचं. आणि थोडेसे तीळ टाकून घ्यायचे त्याच्यावरती, म्हणजे तळल्यावरती असं छान वाटतात, थोडंसं छान पण दिसतं. आणि असं प्रेस करून घ्यायचं, नाही तर तळताना ते तेलात सुटले जातात सगळे तीळ. असं प्रेस करून घ्यायचं. कुकरमध्ये न लावता कढईमध्ये शिजवणार आहे मी. कढईमध्ये ना एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशी मी चाळण ठेवलेली, चाळण नाही बुडली पाहिजे पाण्यात, अशी अलगतच राहिली पाहिजे वाफेवरती. पंधरा मिनटात लागतात शिजायला. हे बघा आपली शिजून झालेली आहे. थंड झाल्याच्या नंतरच मी काढले, अजिबात जरासुद्धा पण चाळणीला लागलेली नाही आहे. आता थंड झाल्याच्या नंतरच आपण कापून घेऊया. हे बघा व्यवस्थित. थंड गरम असेल तर नाही काय होते मग एकदम चिकट चिकट पीठ पण हाताला लागतं आणि कापायला पण व्यवस्थित येत नाही, मग लेअर व्यवस्थित पडत नाही ह्याचे. हे बघा मस्त लेयर्स पडलेत एकदम छान, बघा मस्त झालेत. मग किती भारी लेयर्स आलेत त्याला. पण हे लेयर्स आहे ना तेलात नाही सुटले पाहिजे, म्हणजे आपलं जे आपण साम पीठ वगैरे घेतलेलं आहे ना ते सगळं व्यवस्थित होते मापामध्ये. थोडंसं तांदळाचं पीठ घातलं ना म्हणजे असे कडक क्रिप्सी होतात थोडेसे चांगले असे खुसखुशीत एकदम. बघा जरा पण ह्याचे लेयर्स तुटत नाही आहे तेलामध्ये, मस्त झालेत एकदम बघा, छान पण दिसतात. कशी वाटली तुम्हाला माझी अळूवडीची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन रेसिपी बघत जा. हे बघा छान झाले. तुम्ही पण एकदा अशी ट्राय करून बघा रोल न करता. छान एकदम मस्त खुसखुशीत झालेले आहेत. आपण आता अशा सगळ्या अळूवड्या तळून घेऊया. माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.